नीट ऐका. मुसलमानांना 4% आरक्षण देणार, 50 वर्षावरील सर्व मुस्लिमांना पेन्शन दिली जाणार, राज्याच्या राजधानीत प्रशस्त हज हाऊस बनवणार, प्रत्येक मोठ्या शहरात कब्रस्तान आणि ईदगाह म्हणजे ईदच्या नमाजाची जागा, त्यासाठी जमीन अधिग्रहण करणार, नूर भाषा कॉर्पोरेशन बनवणार ज्याचं 100 कोटीचं बजेट असेल, मुस्लिम फायनान्स कमिशन मधून मुस्लिमांना बिनव्याजी 5 लाख रुपयाचं कर्ज दिलं जाणार, मशिदीतल्या इमामांना 10,000 रुपयांची नोकरी देणार आणि जे सिनियर इमाम असतील त्यांची सरकारी काझी म्हणून नियुक्ती करणार, मेंटेनन्ससाठी प्रत्येक मशिदीला दरमहा 5,000 रुपये दिले जाणार आणि 1 लाखाची मदत करणार, हज यात्रेला जाणाऱ्या प्रत्येक मुस्लिम व्यक्तीला 1 लाखाचं सहाय्य देणार. काय मग कट्टर हिंदू आणि modi भक्तांनो, रक्त सळसळलं का? तसं असेल तर थोडं थंड घ्या, कारण हे आहे घोषणापत्र टीडीपी चंद्राबाबू नायडू यांचं. आणि भाजपने टीडीपी सोबत निवडणुकीपूर्वीच युती केली होती. हे घोषणापत्र जाहीर केलेले असताना आणि चंद्राबाबू नायडूंच्या मदतीने, सपोर्टने किंवा आशीर्वादाने म्हणा, केंद्रात modi पंतप्रधान बनतायत. मग कुठे गेला तो कट्टर स्वाभिमान? मुस्लिम लांगुल चालन करणाऱ्या नेत्याच्या टेकूवर सरकार बनवणार? आठवतंय का ते modi भाषणात बोलायचे, तुमच्या वाट्याचे आरक्षण मुसलमानांना देणार म्हणे. मोदींचा मित्र पक्षच ते करणार आहे आता. तर मुद्दा काय, modi भक्तांमधले जे भोळे किंवा मूर्ख आहेत त्यांना सपशेल गृहीत धरलं जातं आणि मूर्ख बनवलं जातं. ते आपली द्वेषाची पट्टी बांधून modi modi करतात, पण सपशेल फसवलं जातं, कारण यांना फक्त सत्ता महत्वाची. आठवतंय मुफ्ती सईद सोबत काश्मीरात सरकार स्थापन केलेली आणि त्या सौदीच्या राजाने जरा डोळे वटारले तर नुपूर शर्माला काढून टाकलं. त्या कट्टर मुस्लिम राष्ट्रांच्या तेल कंपनीला इथे आणण्यासाठी सुरू असलेली धडपड तर दिसतीये. मुकेश अंबानी तर जाहीरपणे म्हणालेले की त्यांच्या शरीरात अरेबिक रक्त आहे. मग घेणार का आता धडा? शाणे व्हा, तुम्हाला द्वेषाची पट्टी बांधून त्यांना फक्त मतं हवी आहेत, त्यासाठी तुमच्या भोळेपणाचा गैरफायदा घेतला जातोय. बघा समजतंय.